हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. मला का नाही हल्लीच्या मुलींना, मुलींना म्हणजे लेडीज, गृहिणी, गृहिणी असतील किंवा नोकरी करतात आणि घर सांभाळतात, ह्यांना बघितलं का नाही खूप कौतुक वाटतं हो. समर सुपर मॉम्स, खरंच मी सुपर मॉम्स म्हणते त्यांना. का किती कामं करतात त्या. मुलांचा अभ्यास घेणं, ऑफिसला जाणं, घरातलं सगळं बनवणं, ह्याच्याशिवाय काही मुली तर मी बघितलं सासू सासऱ्यांना बघतात, आपल्या आईवडिलांना पण बघतात. का म्हणजे एकच मुलगी असली की आईवडिलांना पण त्यांचे म्हातारपणी तिला बघावं लागते. हे सगळं खरंच super moms, salute to you. आता हे सुपर मॉम्स आहे, आपली एनर्जी मेंटेन करायला काय करावं ह्याच्याबद्दल मी एक सोळा टिप्स गोळा केल्या. त्या सोळा टिप्सबद्दल आज बोलणार आहे. फर्स्ट थिंग is, आपण स्वतःची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कित्येक वेळेला आपण लेडीज एस्पेशली काय करतो, आपण सगळ्यांची काळजी घेतो, नवऱ्याची, मुलांची, घरात आलेले गेस्ट असतील, कोणी असतील, पण स्वतःची काळजी घ्यायला विसरतो. प्लीज असं करू नका, स्वतःची काळजी घ्या. मी परत परत म्हणते तसं, तुम्ही घरच्या लक्ष्मी आहात. तुम्ही व्यवस्थित असला तर घर पूर्ण मस्त छान राहते. त्यामुळे स्वतःची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. दुसरं, डिसिप्लिन, शिस्त ही खूप महत्त्वाची आहे. नाही ते आज सहाला उठलं, उद्या चारला उठलं, परवा आठला उठला, असं नाही. आपली उठायची वेळ, रोजची कामं, हे सगळं व्यवस्थितपणे आपल्याला इन ए डिसिप्लिन्ड वेमध्ये करायला पाहिजे. आणि हे सगळं करताना एक महत्त्वाचं सांगते मुलींनो मी तुम्हाला, झोप ही महत्त्वाची आहे. त्यामुळे have a good sound sleep. नाही ते रात्री बारापर्यंत काम करत बसलात, परत पहाटे तीनला उठलात, असं करू नका. आपली झोपायची आणि उठायची वेळ पण तुम्ही नक्की ठरवा, म्हणजे आपोआप तुम्हाला शांत झोप लागते.
आणि आपलं काम का नाही हे प्रायोरिटाईज करा. म्हणजे कुठलं काम व्हायला पाहिजे तर आधी करायचं. कुठलं चार दिवसांना केला किंवा रविवारी सुट्टी आहे त्या दिवशी केलं तरी चालते, तर जरा मागे ठेवायचं, असं करायचं. नाही ते काही जणांना काय आहे, अहो गरज नसलेलं काम करत बसतात, मग गरजेचं काम होत नाही त्यांचं. त्यामुळे कुठलं काम किती महत्त्वाचं आहे हे बघून त्याचे प्रमाणे आपण कुठला आधी करायचं कुठला नंतर करायचं हे करायला पाहिजे. आणि तुम्ही किती काम करत असाल तरी, का म्हणजे तुम्ही सुपर मॉम्स आहात मला माहीत आहे, भरपूर काम करता तुम्ही, तुम्हाला अधूनमधून विश्रांती पाहिजे. त्यामुळे टेक रेस्ट इन बिटवीन, असेल ती दोन मिनटाची, त्रि तीन मिनटाची, किंवा sometimes even change of work can be rest. बसून भाजी निवडली, it can be rest असं. आणि पाणी पिणं महत्त्वाचं आहे डायजेशन. त्याच्यासाठी मी म्हटलं हां काय करायला पाहिजे, तुम्ही जवळ पाण्याची प्यायचे पाण्याची बाटली पण ठेवा आणि सारखं अधूनमधून एक एक घोट पाणी पीत जावा. पुढचं महत्त्वाचं जे काही मी बरेच जणींचं बघितलंय म्हणून सांगते, त्या सेल्फ क्रिटिक आहेत. Don't be self critic. नाही मला होतच नाहीये, मला जमतच नाही, बाकीचे बघा किती छान करतात, माझं होतच नाही, तसं नाही, असं करू नका ना. हां, स्वतः पण तुम्ही एकाच गोष्ट तर चांगली करत असाल त्याच्याबद्दल बघा, स्वतःचाही कौतुक करायला शिका, मोटिवेट व्हा. आणि इवन तुम्हालाही मानसिकरित्या मेंटल रिचार्ज होणं महत्त्वाचं आहे. अशा वेळी अशा वेळी एकात दोन मिनटं मोबाईल घ्या, हां, कोणाशी डिअर अँड नियर वनशी बोला, एखादं तुम्हाला आवडतं जे मोटिवेट करते तसलं ऐका, असं काही करा, पण स्वतःलाही कायम मोटिवेट ठेवत राहावा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं घर ऑर्गनाइज्ड ठेवायचं. मध्यरात्री आपण गेलो तरी हात घातला की ती गोष्ट मिळायला पाहिजे असं पाहिजे बघा. प्रत्येक गोष्टीला ती ती जागा व्यवस्थित ठेवायची. नाही ते चहा करायला गेलात, तुम्हाला चहा पावडर शोधण्यात चार मिनटं गेली, साखर शोधायला आणि पाच मिनटं गेली, असं केलं की चालते का? नाही. शिस्तीत ठेवायचं. चहा, साखर, कॉफी, बाकी काय तुमचं माल्ट, कोको काही असलं की तर सगळं एकाला एक लागून व्यवस्थित शिस्तीत. त्यामुळे ऑर्गनाईज ठेवा घर, कुठलीही वस्तू त्या त्या जागेवर असू देत. इवन डबे, अहो हल्ली तरी कसं ट्रान्सपरंट बॉटलसुद्धा मिळायला लागल्यात, त्यामुळे डाळी म्हणा तर हे आपण ते ठेवू शकतो. म्हणजे संपत आला की पटकन आपल्याला दिसते, प्रत्येक वेळी उघडून बघायला पाहिजे असं नाही आहे. आणि पाहिजे ते आपण बाकीच्यांची मदत घेऊ शकतो. घरात आणि कोणी असला, मुलांना सुद्धा छोटी छोटी कामं करायला लावायची, मिस्टरांना त्यांना जमतात ती कामं करायला लावायची. असं सगळं मीच करते असं करू नका, कामं दुसऱ्यांनाही वाटून द्यायला सांगा. आणि आपला दिवस व्यवस्थित प्लॅन करा आणि जस्ट प्रेझेंटचं बघत जावा. आज आता उद्याचा विचार करू नका. आज स्वयंपाक करताना आजचं काय काय करता हे करा आणि ओपन राहावा. तुम्हालाही कधी मनाला काही वाईट वाटत असेल, कुठे काही घडलं असेल, ऑफिसमध्ये काही घडलं असेल, तर मोकळेपणानं तुम्हाला कोण कॉन्फिडेन्शियल वाटते, तुमचे मिस्टर असतील, आई असेल, बहीण असेल, त्यांच्याशी बोलत जावा. म्हणजे ओपन अप व्हा. तर असं आतले आत ठेवू नका. मनात आतल्या आत ठेवलं का नाही खूप त्रास होतो त्या गोष्टींचं. आणि आपल्याला माहीत आहे का एनर्जीचा ऑपोजिट काय आहे? लेझिनेस, आळस. त्यामुळे शक्य एवढा आळस कमी करत जायचं, म्हणजे आपण एनर्जेटिक राहतो. स्क्रीन टाईम पण म्हटलं मी मिनिमाइज करा. शक्यतो स्वयंपाकघरात बिलकुल मोबाईल ठेवायचं नाही. नाही ते बरेच जणींचं बघितलं मी, तिथे जरा आला बघितल्या मग त्यांना मीठ घातले का काय घातले भाजीत लक्षात नाही राहत, असं करू नका. आणि आनंदी राहावा, मन प्रसन्न ठेवा, काम ठेवा. आणि लोक आपल्याबद्दल काय बोलतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. आपल्या आजूबाजूला असतात काही लोक, कारणाशिवाय आपल्याबद्दल काही बोलत असतील तुम्हाला, आणि नेमकं कोणतरी येऊन सांगतो अमुक का नाही तुझ्याबद्दल असं असं म्हणत होती बघ, काही म्हणू देत, बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्ही स्वतःकडे बघा, तुम्हाला तर बरोबर वाटलं त्याचे प्रमाणे पुढे जावा. लोक काय म्हणतात नाही, आपण आपल्याबद्दल काय म्हणतो हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे सगळेसाठी का नाही, हे सगळेचं मेन की पॉइंट म्हणजे आपण बिझी राहणं. आपण बिझी राहिलो का नाही, नको त्या गोष्टी आपल्या डोक्यात बिलकुल येत नाही.
एवढेच काही बाकीचे म्हणतील, हा ती काय बोलत नाही, आपल्यातच असते, म्हणू देत. वेडंवाकडं बोलण्यापेक्षा चांगलं आहे का नाही? त्यामुळे आपण स्वतःला कायम बिझी ठेवायचं, अप टू डेट ठेवायचं, अपडेट ठेवायचं. कुठे जगात काय चाललंय, ऑफिसमध्ये काय चाललंय, अपडेट राहावा. नवीन नवीन काय येते सगळं बी अपडेट, म्हणजे अप टू डेट राहावा, अपडेट राहा, बिझी राहावा आणि आनंदी राहावा. म्हणजे तुमचे कुटुंबाला, तुमचे आजूबाजूचे सगळे लोकांना तुम्ही आनंदी ठेवता. So all the best super moms.